नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आजच्या रिडिंगचा विषय आहे येणाऱ्या 48 तासात काही दैवीय अनुभव तुम्हाला येत आहेत. जे स्वप्नांच्या माध्यमातून असू दे, मेसेजेसच्या माध्यमातून असू दे, तुम्ही प्रवास करत असताना असू दे किंवा कोणत्याही माध्यमातून असू दे, तुम्हाला दैवी अनुभव येत आहेत. अशा काही शक्ती आहेत ज्या तुमच्याशी कनेक्ट होऊ पाहत आहेत आणि त्यांचं कनेक्शन तुमच्याशी होत आहे, कारण तुमची ऊर्जा खूप लाईट अशी झाली, प्रकाशमय अशी झाली आणि त्यामुळेच त्या शक्ती तुमच्याशी कनेक्ट होत आहेत आणि तुम्हीही कनेक्ट होत आहे. तर असे दैवी काही अनुभव येतील तुम्हाला. जर असे दैवी अनुभव आले तर थोडंसं ते लिहून ठेवण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. जर येणाऱ्या 48 तासात तुम्हाला काही असे दैवी अनुभव आले तरी तुम्ही ते थोडेसे नोट करून ठेवा आणि तुम्ही त्याच्यावर थोडंसं हे सुद्धा करू शकता. तर बघूया येणाऱ्या 48 तासात असे कोणते अनुभव आहेत, दैवी अनुभव आहेत जे तुम्हाला येत आहेत, मार्गदर्शन आहे किंवा असे स्वप्नांच्या माध्यमातून असेल तर खूप मोठे हे आहे, स्वामींचे असेल तर गुरूंचं करतील. तुम्ही थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे असा इथं हा मेसेज आहे. खूप मोठ्या मेसेज हा कनेक्ट झाला तर प्लीज तुम्हाला कनेक्ट व्हायचा इथं. तुम्ही खूप येणाऱ्या 48 तासात कोणत्या दैवीय शक्तींशी किंवा कोणते दैवीय अनुभव तुम्हाला इथं दिले जात आहेत. तुम्हाला येणाऱ्या 48 तासात बी प्रिपेअर्ड. पहिलंच मी तुम्हाला पहिलं सांगितलं, तुम्ही तयार राहायचं आहे, कारण थोडंसं लिहिण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं, ते नोट करण्यासाठी सांगितलं, ते खूप महत्त्वाचा संदेश तुम्हाला मेसेजेसद्वारे असेल किंवा तुम्हाला प्रवासादरम्यान असेल, स्वप्नांच्या दरम्यान असेल, नकळतपणे तुमचा डोळा लागेल आणि असा काहीतरी अनुभव तुम्हाला येऊन जाईल जो तुम्हाला अगदी खूप म्हणजे असा असेल जो खूप मोठे आहे ना, तुम्हाला तो लक्षातनं जाणार नाही. पण काही वेळा काही गोष्टी अशा असतात की थोड्या वेळासाठी येतात आणि त्या आपल्याला मग आपल्या दैनंदिन ह्याच्यामध्ये आपण विसरून जातो. तर ते तुम्हाला थोडंसं नोट करून ठेवण्यासाठी सांगितलं जाते आणि हे अनुभव तुम्हाला दैवीय येतील. जे ब्रह्मज्ञान आहे रिसीव्ह करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला एक ब्रह्मज्ञान जे आहे त्याचं जे नॉलेज आहे किंवा जे ज्ञान आहे त्याचं एक हे तुम्हाला दिलं जाते, ते दिलं जातं आहे. येणाऱ्या 48 तासात हे ह्या ज्ञानाशी तुम्हाला कनेक्ट केलं जातं आहे. म्हणजे हे कोणतं ज्ञान आहे, काय आहे, याच्याशी तुम्हाला कनेक्ट केलं जाते. तर तुम्हाला थोडंसं याचं नॉलेज जे आहे ते ट्रू नॉलेज म्हणजे तुमच्याकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाबद्दलच, जसं तुम्ही अध्यात्मात असाल, कोणत्याही याच्यात असाल, जे तुम्ही काही करताय आध्यात्मिक असू दे किंवा इतर ह्याच्यातून तुम्ही काही करताय त्याबद्दलचं जे ज्ञान तुमचं आहे त्या ज्ञानाबद्दलचं जे ट्रू नॉलेज आहे, जे खरं खरं ज्ञान आहे, खरं जे नॉलेज आहे काय आहे, ते कसं करायचं असतं, काय करायचं असतं, तर आपल्या स्वतःला कसं प्रोटेक्ट करायचं असतं, बाहेर तुमची शक्ती कशी हे करायची, सेव्ह करायची असते, एनर्जी कशी सेव्ह करायची असते आणि स्वतःला कसं प्रोटेक्ट करायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी इथं दाखवल्या जातील तुम्हाला. त्याचं जे नॉलेज आहे ते नॉलेज तुम्हाला असं सगळ्या माध्यमातून तुम्हाला दिलं जाईल. तर त्यावर थोडंसं तुम्हाला फोकस करण्यासाठी सांगितलं जाते, कारण हे येणाऱ्या 48 तासात होणार आहे आणि ह्या एवढ्या मोठ्या ज्ञानाचं जे नॉलेज आहे जे तुम्हाला पुढं भविष्यात तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला खूप मोठ्या आहे ना ते उपयोगी पडणार आहे किंवा तुम्हाला ते करायचं असेल तर त्याच्यासाठी असेल तर हे तुम्हाला नॉलेज येणाऱ्या 48 तासात हे तुम्हाला दिलं जात आहे. थोडंसं तुम्हाला त्यावर फोकस करण्यासाठी सुद्धा इथं सांगितलं जातं. आणि blessings of happy marriage life relationship हे सुद्धा आहे. त्रिपुर सुंदरी देवी यांचा मेसेज आहे हा. आणि येणाऱ्या 48 तासात काही दैवीय तुम्हाला हे सुद्धा होईल तुमच्या आयुष्यात. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये काही असेल, तुमच्या पास्ट लाईफ असेल किंवा ट्विन फ्लेम असेल, सोलमेट असेल, अशा काही ह्याच्यातून सुद्धा तुम्हाला काही स्वप्नांद्वारे असे काही घटना तुमच्यासमोर आल्या किंवा अचानकपणे अशा काही शक्ती तुमच्या आयुष्यात आल्या किंवा कोणतरी अशी शक्ती आहे जी तुम्हाला नॉक करते ती सुद्धा तुमच्या आयुष्यात आली, अशी दैवीय शक्ती असेल ते सुद्धा अनुभव तुम्हाला येतील. किंवा पास्ट लाईफमध्ये तुमचं कोणाशी हे होतं किंवा तुमचं रिलेशन्स असेल किंवा ट्विन फ्लेमचं मी तेच म्हणलं तुम्हाला, असे काही दैवी अनुभव सुद्धा तुम्हाला 48 तासात येऊ शकतात. म्हणजे तुमच्या अंतरंगाशी, तुमच्या अंतरात्म्याशी तुम्हाला कनेक्ट केलं जातं. जसं पास्ट लाईफ जी असते ते तुमच्या आध्यात्मिक उन्नतीमध्ये, प्रवासामध्ये तुम्ही खूप पुढं गेला असाल, ध्यान, मेडिटेशन आणि खूप सारे जप, मंत्र, जे काही तुम्ही रिच्युअल्स काही करत असाल त्यामुळं तुमची आध्यात्मिक उन्नती झाली असेल, आध्यात्मिक चेंजेस तुमच्या आयुष्यात झाले असतील तर तुम्हाला हे दैवी अनुभव येणार आहे. त्यामागे तुमच्या रिलेशन्स आणि तुमचं हे सगळं याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला हे येणार आहे की मग तुमच्या हे ट्विन फ्लेममध्ये किंवा सोलमेट असंही नसतं की असं तुमच्या मुलांबद्दल सुद्धा हे असतं बरं का. मुलं असतील तुमच्या, तुम्हाला तुम्ही जन्म दिलेली तुमची मुलं असतील, तुमचे भाऊ असतील किंवा तुमच्याच परिवारामधले काही लोक असतील, अशी जी तुमच्या आयुष्यात पास्ट लाईफमध्ये तुमच्यासाठी ती कोण होती किंवा ती आत्ता ह्या आयुष्यात आली आहे तर त्यांचा काय हे कनेक्शन आहे हे सुद्धा इथं तुम्हाला दाखवलं जाईल. म्हणजे हे सुद्धा दैवी अनुभव तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला लक्षात येत असेल कनेक्शन कधी कधी की नाही हे मला म्हणजे कोणत्या कोणत्या ना कोणत्या ह्याच्यातून तुम्हाला अनुभव सुद्धा येत असतील की नाही हे मला ह्यामुळे येते, हे मुळे ह्यामुळे अनुभव येतोय, असं तुम्हाला लक्षात येत असेल, क्लिक होत असेल, तुम्ही हे करत नसाल पण तुम्हाला ते आता क्लिअरली दाखवलं जाईल कोण आहे, कोण आहेत तुमच्या आयुष्यातले, म्हणजे हे रिलेशन्स असतील, कोण असं तुमच्या नात्यामध्ये आहे, तुमच्या परिवारामध्ये आहे, तुमच्या कुटुंबामध्ये आहे, तर जे तुम्हाला दैवीय रूपाने तुमच्या प्रोटेक्शनसाठी तुमच्या बरोबर ठेवलेलं आहे किंवा तुमच्या आयुष्यात त्यांचं स्थान आहे, तुम्हाला ब्लेसिंग्स आहे, तुमचं बॅलन्स करण्यासाठी तुमची शक्ती तुम्हाला त्यांच्या आयुष्यात पाठवलेलं असेल, ते तुमच्याबरोबर आहे. ह्यासुद्धा हे जे दैवी अनुभव आहेत, असंच असतं आयुष्यात. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा अध्यात्मामध्ये पुढे पुढे जातो तेव्हा आपल्याच रिलेशन्स ते काय हे ना आपल्याबरोबर आहे ते सुद्धा दाखवलं जातं. तर अशा गोष्टीसुद्धा होत आहेत. आणि ट्विन फ्लेम मी तुम्हाला तेच म्हणलं, अर्धनारीश्वर आणि हे शिवा आणि पार्वतीचं divine blessings of happiness and harmony, शिवपार्वतींचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. शिवपार्वतींचे आशीर्वाद येणाऱ्या 48 तासात दैवी अनुभव तुम्हाला येतील. हे दैवी अनुभव म्हणजे तुमची बॅलन्सिंग शक्ती, तुम्ही शक्ती आहात तर तुमचं शिवरूप काय आहे, तुमचं शिव आणि शक्ती हे जे बॅलन्सिंगची ऊर्जा आहे ती ऊर्जा एकरूप होते आणि शिवांची एक शक्ती आणि हे ब्लेसिंग्स जे अर्धनारीश्वराचं जे रूप आहे ते पूर्ण होते. म्हणजे तुम्ही शक्तिरूप असाल तर ते शिवरूप तुमच्याशी कनेक्ट होते आणि शिवरूपामध्ये तुम्ही वर जाताय तर तुम्हाला शक्तिरूप कनेक्ट होते. असे दैवी काही अनुभव तुम्हाला यामध्ये येतील. तुम्ही अध्यात्माच्या प्रवासावर 101% असणार आहे. तुम्ही ध्यान, योग, मेडिटेशन या सगळ्या गोष्टींशी कनेक्ट आहात, म्हणूनच हे दैवी अनुभव तुम्हाला, दैवी अनुभव कोणालाही होत नसतात. ते जिथं बॅलन्सिंगची ऊर्जा आहे, जिथं बॅलन्स करू शकतात, बॅलन्स होऊ शकतं, तिथंच दैवी अनुभव होतात आणि हे तुमच्याबरोबर होत आहे आणि हे आशीर्वाद तुम्हाला दिले जातात, हे ब्लेसिंग्स तुम्हाला दिले जात आहेत. आणि हेच आहे divine ब्लेसिंग्स आहे. शिवपार्वतींचे आशीर्वाद तुम्हाला आहेत, शिवशक्तींचे आशीर्वाद, कारण तुम्ही त्यांना प्रेझेंट करताय. असं पण असेल, तुम्ही काही ह्याच्या कोणत्याही माध्यमातून तुम्ही आध्यात्मिक हे तुम्ही बाहेर देत असाल, त्यांच्याशी तुम्ही कनेक्टेड असाल, तुम्ही काही वाचन करत असाल तर या माध्यमातून सुद्धा आहे. तर तुम्हाला खूप त्यांचे ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद आहे. आणि म्हणून त्यांच्या शिवपार्वतींचे आशीर्वाद असल्याशिवाय ब्लेसिंग्स येत नाही आणि बॅलन्स येत नाही आहे. तर तो बॅलन्स तुमच्यामध्ये येतोय आणि म्हणूनच हे दैवी अनुभव जे बॅलन्सचे आहेत ते सुद्धा तुम्हाला येणाऱ्या 48 तासात अनुभवायला मिळतील, हे सुद्धा अनुभवायला मिळेल तुम्हाला. आणि नीलकंठ, मी तुम्हाला तेच म्हटलं, blessings of optimism, you will get the job done. म्हणजे तुमचा जो जॉब आहे, तुमचं जे करिअर आहे, तुमचा जो प्रवास आहे कोणताही आहे, त्यात काही ऑब्स्टिकल्स असतील, ब्लॉकेजेस असतील तर ते ब्लॉकेजेससुद्धा निघून जात आहेत. आणि तुमच्यातली काही शक्ती आहे, कोणताही जॉब असेल किंवा कोणतंही करिअर असेल, कोणतंही माध्यम असेल, तर ते आपल्या आयुष्यात काय येतं, तुम्ही त्याच्याशी का कनेक्ट झाला आणि तुम्हाला पुढं काय करायचं आहे हे सुद्धा दाखवलं जातं. आणि हा सुद्धा दैवी अनुभव तुम्हाला येणाऱ्या 48 तासात येईल की तुम्हालाच का निवडलं गेलेलं आहे, किंवा कोणत्या आध्यात्मिक प्रवासासाठी, सेवेसाठी आणि कोणत्याही क्षेत्रासाठी तुम्हाला का निवडलं गेलेलं आहे, तुमच्यामध्ये आध्यात्मिक काहीतरी बदल होत असतील तर ते का होत आहेत, तुमच्याकडनं काय करून घ्यायचं आहे, तुम्हाला कोणता प्रवास करायचा आहे, अध्यात्मामध्ये कोणत्या रस्त्यावर तुम्हाला न्यायचं आहे, ह्या सगळ्याचे जे बदल आहेत ते बदल तुमच्या आयुष्यात बदल तुम्हाला दाखवले जातील आणि हे दैवी अनुभव तुम्हाला दिलेही जातील या येणाऱ्या 48 तासामध्ये. तर थोडंसं बी अलर्ट आणि तुम्हाला लिहून ठेवायचं आहे, तुम्हाला नोट करून ठेवायचं आहे की तुम्हाला काय अनुभव आले. शिवशक्तींचा बॅलन्सिंगचं हे सुद्धा तुम्हाला दिसू शकेल. हा सुद्धा खूप कमी याच्यावर अगदी एवढ्या वेळेसाठी तुम्हाला ते दिसतं, म्हणजे शिवशक्ती आणि ते बॅलन्स होताना दिसत असतं. तर त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला अनुभवायला येतील. जर तुम्ही हे अनुभव तुम्हाला आले तर थोडंसं तुम्ही नोट करून तुम्ही नक्की ठेवा. हे ज्यांच्यासाठी आहे, जे आध्यात्मिक मार्गावर आहेत. Thank you so much. Nataraj, blessings of creative thinking. तर येणाऱ्या 48 तासामध्ये तुमची क्रिएटिव्हिटी जी आहे, म्हणजे तुमचं जे करिअर आहे, तुम्ही जे माध्यम आहात, तुम्ही जे काही करताय, नवीन जे काही तुम्ही करताय किंवा तुम्हाला काय करायचं आहे ॲज अ माध्यम म्हणून स्पिरिच्युअलिटीमध्ये, तर तुम्हाला ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यासाठीचे सुद्धा दैवी अनुभव तुम्हाला दिले जातील. किंवा पुढं जाऊन भविष्यात तुम्ही आध्यात्मिक प्रवासामध्ये आहात आणि पुढं जाऊन तुमच्या आयुष्यात तुमचा स्वतःमध्ये काय बदल होणार आहे, तुमचं कोणतं रूप बाहेर येणार आहे, तुमची क्रिएटिव्हिटी कोणती बाहेर येणार आहे, याचा जो दृष्टांत आहे तो सुद्धा तुम्हाला येणाऱ्या 48 तासामध्ये दिला जाईल. त्यावर सुद्धा तुम्हाला थोडंसं ऑब्झर्व करण्याची गरज आहे आणि ते तुम्हाला नोट करण्याची खूप महत्त्वाची गरज आहे. मी पहिल्या कार्डपासून ह्या कार्ड्सपर्यंत सांगते की थोडंसं नोट करून ठेवा, लिहून ठेवा आणि ते अनुभव खूप महत्त्वाचे आहेत. आणि ह्यामध्ये सुद्धा ते खूप क्रिएटिव्हिटी तुमची वाढणार आहे, तुमचे थिंकिंगचे विचार पॉवरफुल ते सगळं तुमचं खूप इथं वाढणार आहे आणि खूपच छान असे मेसेज आले तुमच्या आध्यात्मिक प्रवासासाठी हे मेसेज आहेत ॲक्च्युली. तर ह्या आध्यात्मिक ह्याच्यामध्ये येणाऱ्या 48 तासात कोणते दैवी अनुभव हे खूप डीप कनेक्ट झाले आणि thank you so much तुम्ही की तुमची ऊर्जा इतकी पॉवरफुल आहे जी एवढं मोठं कनेक्शन करू शकते. आणि thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही पर्सनली हवी असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. ओके, कॉल करायचा नाही आहे, मेसेज करायचा आहे. Thank you so much. आशा, हां, दैवी अनुभव तुम्हाला जे येत आहेत, तुम्ही जे हार्ट चक्रा तुमचं जे आहे, हार्ट चक्रासुद्धा प्रफुल्लित होते. काही येलो रंगाचे म्हणजे न्यू बिगिनिंग आहे, नवीन काहीतरी क्रिएटिव्हिटी आहे, नवीन काहीतरी धोरण, नवीन तुमच्या आयुष्यात काहीतरी सुरू होते, तर त्याच्यासाठीचे सुद्धा ब्लेसिंग्स आहेत. जे येलो रंगाने तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील किंवा तुमचं जे तुमचे जे थॉट्स आहेत, तुमचे जे प्रेम आहे, तुमचे, मी तेच म्हणलं तुम्हाला इथं, तुमचे जे लव्हिंग थॉट्स आहेत तुमच्या थॉट चक्रावर सुद्धा त्याचा एक वेगळा अनुभव तुम्हाला यायला लागेल. प्रेमळ जे थॉट्स आहेत आणि खूप मायाळू असे थॉट्स जे विचार आहेत ते विचारसुद्धा अगदी चमत्कारिकरित्या तुमच्यातून बाहेर पडतील आणि ते सुद्धा तुम्हाला, ही सुद्धा दैवीय शक्तीच आहे आणि हा सुद्धा तुम्हाला दैवी अनुभव येणाऱ्या 48 तासात होऊ शकतो. येणाऱ्या 48 तासामध्ये तेच आहे, सत्याचा जो आवाज आहे जो तुम्हाला बाहेर काढायचा आहे, जे सत्य आहे ब्रह्मांडाविषयी असेल, पॉवरफुल शक्तींविषयीचं रहस्य जे असेल, शक्ती ते सत्य जे आहे, जे खरं सत्य काय आहे, जे अध्यात्माचं असेल, तुमच्याबद्दलचं खरं सत्य, तुम्ही कोण आहात, त्या सत्याचा जो आवाज आहे तो तुम्हाला अनुभवायला येईल दैवीय शक्तीमध्ये येणाऱ्या 48 तासात. तेच आहे व्हॉइस ऑफ ट्रूथ जो आवाज आहे तो stand strong, focus on your purpose, तेच तुम्हाला आज सांगितलं जाईल. कोणत्या तुमचं ध्येय आहे, काय गोल आहे, काय स्वप्न आहे, त्याला तुम्ही स्ट्रॉंगली स्टँड व्हायचं आहे, फोकस करायचं आहे, पुढं जायचं आहे, त्याच्यावर तुम्ही फोकस करायचं आहे. तुम्ही नको त्या ह्याच्यामध्ये एनर्जी तुमची लावायची नाही आहे, कारण तुम्हाला खूप मोठी दैवीय शक्ती तुमच्यामध्ये आहेच ऑलरेडी. तर त्या शक्तीचं तसाच त्या शक्तीला हे करणारे अनुभव तुम्हाला इथं दिले जातील आणि ते तुम्हाला ऑब्झर्व करायचे, बघायचे, तुम्हाला अनुभवायचे आणि ती शक्ती तुम्हाला एका वेगळ्या रहस्यमय दुनियेमध्ये सुद्धा घेऊन जाईल. तर तिथं ते तुम्हाला अनुभव नोट करून ठेवायचे आहे, तुमच्यासाठी ते खूप पॉवरफुल असणार आहे. तर तुमची शक्ती, तुमचं ध्यान, ध्यानाच्या माध्यमातून सुद्धा असेल, स्वप्नांच्या माध्यमातून असेल आणि अशा तुम्ही प्रवासाला गेले असेल तिथं असेल, कुठल्याही माध्यमातून तुम्हाला ते दाखवलं जाईल. तुम्हाला काय बोलायचं आहे हे सुद्धा तुम्हाला हा सुद्धा दैवी अनुभव येईल की तुम्हाला कोणत्या गोष्टीवर कार्य करायचं आहे, काम करायचं आहे, हे तुम्हाला हा दैवीय तुम्हाला अनुभव नक्कीच इथं येणार आहे. आणि हा येणाऱ्या 48 तासात तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर थोडंसं ते नोट करून तुम्ही ठेवू शकता. आणि श्री राधा <laughs> श्री राधांसारखी सोल आहात तुम्ही, खूप गोड, खूप छान, खूप चार्मिंग, हार्मोनी अशी, परिवारावर प्रेम करणारी, कुटुंबावर प्रेम करणारी, त्याग, बलिदान या सगळ्या गोष्टींनी प्रेमाने सगळ्यांना बांधून ठेवणारी आणि ही अशी सोल तुम्ही आहात. आणि दैवी अनुभव तुम्हाला हेच येतील येणाऱ्या 48 तासांमध्ये. तुमचं म्हणजे तुमच्या परिवारामधले मी तुम्हाला तेच म्हटलं, हे दैवी अनुभव म्हणजे तुम्ही कोण आहात याबद्दलचं सुद्धा एक रहस्य तुम्हाला येणाऱ्या 48 तासात उलगडलं जाईल. कारण आध्यात्मिक प्रवासामध्ये जेव्हा आपण पास्ट लाईफमधून काहीतरी घेऊन येत असतो किंवा कार्मिक सायकल पूर्ण करून असतो, खूप काही जन्म आपण सगळं पूर्ण करून आलेलो असतो आणि मग आपल्याला ते एका असा जन्म येतो जिथं आपण आपल्या खऱ्या रूपामध्ये येत असतो. तो जन्म तुमचा जे असेल तर ते काय आहे तुमचं रूप किंवा काय आहे ते बाहेर काढण्यासाठी असा काहीतरी दैवीय संकेत, दैवीय अनुभव तुम्हाला इथं येणाऱ्या 48 तासात दिला जाईल. तर तुम्ही थोडंसं फोकस करण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. जे आध्यात्मिक मार्गावर आहे, आध्यात्मिक जर्नीमध्ये आहे, त्यांच्यासाठी हे मेसेजेस आहेत आणि ते त्यांना हे होतील. तर हायर लर्निंगचं आहे, जे तुम्ही शिकलेले आहात अनुभवामधून, कारण हे ज्ञान त्यांनाच येईल ज्यांच्यामध्ये ती शक्ती आहे शिकण्याची, घेण्याची, लर्न करण्याची. ही तुमच्यामध्ये आलेली आहे. मागच्या पास्टमध्ये तुम्ही सगळं हे करत असताना हे लर्निंग तुमच्या, हे शिक्षण तुमच्यामध्ये आलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय द्यायचं आहे, तुम्ही काय करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आहेत. तर हे तुम्हाला करायचं आहे आणि ती शक्ती तुमच्यामध्ये जी आहे ती जागृत केली जाईल या 48 तासामध्ये. तर तुम्हाला थोडंसं अलर्ट राहायचं आहे, पीसफुल राहायचं आहे, स्वतःला थोडं ध्यान आणि आध्यात्मिक सगळ्या ह्याच्या रिच्युअल्स किंवा काय ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला ठेवण्यासाठी, तर राहण्यासाठी तुम्हाला सांगितलं जात आहे. तर याच्यावर थोडंसं तुम्ही फोकस करायचं आहे. आणि खूपच छान असा मेसेज आला, खूप छान तुमच्यासाठीच हे असतं. मला मेसेज येतात आणि मला सांगायला हे होतात. आणि हे कार्ड्स आहे मदर मेरी, तर लव अँड पीस, तर मी ते सांगितलं तुम्हाला. तुमच्या आईंच्या हिलिंगची सुद्धा तुम्हाला हे होईल आणि प्रेम आणि शांतता ह्या दोन्हीही गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. थोडंसं तुम्ही येणाऱ्या 48 तास ह्या सगळ्याशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या आईंचे आणि देवशक्तींचे, रूपाचे आदिशक्तीचे खूप आशीर्वाद तुमच्यावर आहेत. आणि ह्याच रूपाचं जे तुम्हाला प्रेझेंटेशन आहे किंवा तुमचं काही दैवीय रूप आहे, तुम्हाला काय प्रेझेंट करायचं आहे ते सगळं इथं तुम्हाला दाखवलं जाईल. तर त्याच्यावर थोडंसं तुम्हाला फोकस करण्यासाठी सांगितलं जाते. आणि येणारे 48 तास पीपल आध्यात्मिक ज्यांची जागृती आहे त्यांच्यासाठी हे मेसेज आहे. आणि इथं तुमची स्ट्रेंथ, तुमचं धाडस, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचे गुण ह्या दैवीय शक्तीनुसार तुम्हाला ते दाखवले जातील. तुमचं खरं रूप तुम्हाला दाखवलं जाईल, तुमची स्ट्रेंथ वाढवली जाईल, तुमच्यातली शक्ती वाढवली जाईल. हे तुम्हाला इथं येणारे 48 तास म्हणजे तुमच्यातली शक्ती अजून पॉवरफुल करण्यासाठीचा हा मेसेज आहे. तुमची शक्ती वाढवण्यासाठी हा मेसेज तुम्हाला दिला जातोय आणि ही शक्ती तुमची वाढणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं स्वतःला प्रिपेअर करणं सुद्धा खूप गरज आहे. म्हणजे थोडंसं आध्यात्मिक ध्यान करणं, मेडिटेशन करणं आणि भक्ती या सगळ्याशी कनेक्ट होणं, थोडंसं गोंगाटापासून, दंगा आणि बाहेरचं जे असं वातावरण हे असतं की नाही त्याच्यापासून थोडंसं दूर राहण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातं. कारण कसं होतं, ऊर्जा ज्या वेळा प्रवाहित होते किंवा वेगळ्या आपण लेवलला असतो, वेगळ्या ऊर्जेमध्ये असतो, तेव्हा काही मग डिस्टर्बिंग होतं आणि डिस्कनेक्ट व्हायला होतं. तर थोडंसं त्यापासून थोडंसं लांब राहा आणि प्रेम, पीस, शांतता आणि स्वतःला हील करणं, हिलिंगचे जे काही हे मिळते त्यामध्ये थोडंसं स्वतःला डेव्हलप थांबवण्याचं आणि करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातं. खूप मोठा हा मेसेज तुमच्यासाठी आहे आणि येणाऱ्या 48 तास असाच दैवी अनुभव तुम्हाला येतोय. तर नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे कोणाला रिडिंग कनेक्ट झाली, नंतर 48 तासानंतर सांगू शकता, तेही चालेल.
आणि माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जर दैवी अनुभव असे तुम्हाला अशा प्लॅटफॉर्मवर नाही सांगायचे, तुम्ही मला माझ्या नंबर जो पर्सनल रिडिंगसाठी दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवर तिथं मला मेसेज करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर तुमची शक्तीची हे होतं ना, मलाही लक्षात येते तुमची एनर्जी कशी आहे किंवा कोणते त्यांनी विचार त्यांना काय सांगायचं आहे तुमच्यासाठी, ते सुद्धा हे होतं आहे. तर थोडंसं तुम्ही हे पण करू शकता. Okay, thank you, thank you so much. तर पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट नक्की करायचं आहे. तर thank you so much, bye bye.